काय वर्ष झाले ना, 19 वर्ष झाले. आणि नंतर मी MBAचं शिक्षण घेत होते. MBAचं शिक्षण घेत असताना माझे चुलते वारले आणि मला लग्नाचं स्थळ आलं. मला जायचं होतं अमेरिकेला शिकायला आणि मला अमेरिकेचं स्थळ आल्यामुळे मला लग्नात इंटरेस्ट किती होता माहीत नाही, पण अमेरिकेत जाऊन शिकायची संधी मिळेल म्हणून मी लग्नाला हो म्हणाले. कारण मला बाबा काही एकटं पाठवायला तयार नाही. पहिली मुलगी असल्यामुळे जास्त प्रेम, जास्त प्रोटेक्शन. फोटोग्राफर बसा, मागच्यांना दिसत नाही. आणि मला आज तुम्हाला बघून माझ्या कॉलेजमधले दिवस आठवले. मी याच मागे जी जिल्हा परिषदची कन्या शाळा आहे तिथे पहिली ते चौथी शिकले. त्याच्या आधी हमालांसाठी रेल्वे स्टेशनवर एक बालवाडी होती, तिथे शिकले. तुम्हाला वाटायचं की पंकजाताई कुठे कॉन्व्हेंटमध्ये शिकल्या का कुठे पाचगणीला आणि कुठे उटीला किंवा कुठे देहरादूनला शिकल्यात. मी इथे शिकले. या जिल्हा परिषदेच्या शाळेत मी शिकले. सायकल रिक्षा होता प्रभू म्हणून, आता नाही येतो, त्याच्या रिक्षामध्ये बसून आम्ही इथे यायचो. आणि त्याच्यानंतर मला माझ्या बाबांनी सतत तिथे माझा पहिला नंबर आला. 2-3 वर्ष मी इथे तिसरीपर्यंत होते. बाबांना वाटायचं मावशी माझी तिथे शाळा शिकवायचे, मावशी काका. बाबा म्हणले ही मावशीमुळेच पहिली येत असेल, तिला आपण सरस्वती विद्यालयात टाकू, कारण सरस्वती विद्यालयाची बॉडी ती पूर्ण काँग्रेसची होती तेव्हा. त्यामुळे बाबांना वाटलं की तिथे गेली आणि तिथे जर पहिली आली तर खरं आहे. पण तिथे सुद्धा मी पहिली आले. म्हणजे थोडे अभ्यासात मात्र राज्य पातळीपर्यंत खेळायचे. आणि मग त्या दिवसांची आठवण झाली. ते शाळेचे दिवस असे होते, त्या दिवसामध्ये आमचा वर्ग हा फार पॉप्युलर होता. म्हणजे आमचा होता आणि परळीतल्या त्या काळातल्या सगळ्या प्रतिष्ठित लोकांची मुलं त्या एका वर्गात होती. आणि प्रतिष्ठित नव्हती तर म्हणजे अगदी गरीबात गरीब पण मुलं, चुनचुनीत हुशार मुलं त्या वर्गात होती, मुलं मुली. तर मग सगळे म्हणायचे की अ वर्गामध्ये आम्हाला मुलींना टाकायचं. मग आमचे जे प्रिन्सिपल होते त्यांना वाटायचं की ह्या वर्गाचं मेरिट खराब होईल, कारण या वर्गामध्येच सगळे चालले. आणि पूर्वी असं नव्हतं की मेरिटवर अबकडे, थोडंसं लोक आग्रह धरायचे, पालक येऊन बसायचे. मग आम्ही ठरवलं की आमचं असं करा म्हटलं, आमच्या वर्गाला नाव ड देऊन टाका. आणि आमच्या वर्गाला नाव ड दिलं आणि ड वर्गामध्ये कोण ऍडमिशन मागणार, सगळेजण अ मध्येच मागायचे. आणि ड मध्ये मात्र सगळ्यात हुशार मुलं हे होते. असा आम्ही त्यावेळी प्रयोग केला. म्हणजे आम्ही तेव्हा एक चांगला बुद्धिवान असा आम्ही प्रयोग केला. त्या काळामध्ये गॅदरिंग होत नव्हत्या शाळांमध्ये, तेव्हा आम्ही म्हटलं गॅदरिंग घेतली पाहिजे. म्हणजे प्रचंड वातावरण परळीचं, खरं परळीकर मॅडमनी त्याचा उल्लेख केला, थोडंसं दहशतीचं असायचं, मुलींना असुरक्षित वाटायचं. तसं काही घटना घडायची नाही, पण विनाकारण एक वातावरण होतं आणि थोडंसं निगेटिव्ह असं होतं. मग आम्ही गॅदरिंग घ्यायला लावली, आम्ही गॅदरिंग यशस्वी केली. गॅदरिंग नंतर आम्ही वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायला लावले आणि आम्ही पहिल्यांदा आमच्या मुला मुलींनी एकत्र अभ्यास करण्याची प्रथा सुरू केली. त्या काळात मुलं मुलींना एकमेकांना बोलायचे पण नाही. अशा वेळी आम्ही एकत्र अभ्यास करायचो. म्हणजे आमच्या एकाच्या घरी एक दिवस, एकाच्या घरी एक दिवस, असं आम्ही एकामेकांच्या घरी अभ्यास करायला लागलो.
जेवायला खायला एकत्र वावरायला लागलो, आमच्या एकमेकांच्या कुटुंबाच्या ओळखी झाल्या. आजही ते माझे मित्र इथेच बसले काही त्याच्यापैकी माझ्याबरोबर काम करतात, माझ्यावर भारतीय जनता पार्टीचं काम करतात, त्यांच्या परिवाराशी आमचे संबंध आहेत. म्हणजे परळीची संस्कृती ही अशी असली पाहिजे जिथे मुला मुलींमध्ये भेद असला नाही पाहिजे, मुलींना ढिगभर नियम आणि मुलांना मात्र बेताल असं वागणं, हे जे प्रकार आहेत ते बदलण्याचा प्रयत्न त्या लहान वयात सुद्धा आमच्या सगळ्या टीमनी केला, ग्रुपनी केला. आज परळीचं वातावरण मला आवडतं, कारण वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये मी 11वीला होते, नंतर 12वीला मी मुंबईला गेले. वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये मी असताना माझी सायकल अशी असायची की माझ्या एका बाजूला 12 आणि दुसऱ्या बाजूला 12 अशा 24-25 सायकल एकत्रच जायच्या. मुलं ओरडाओरडा करत असतात, पण इथं तसं काही नाही आहे, मुलगी मुलीच आहेत सगळ्या. आणि मी विचार केला असं मुलांचं जर महाविद्यालय असतं तर किती बोर दिसलं असतं ते, नुसते एका रंगाचे कपडे असते आणि मग त्यांच्या काही इथं कसं इथे मुलींचा कार्यक्रम किंवा महिलांचा कार्यक्रम असला की रंगीबेरंगी कार्यक्रम असतो, सगळ्यांचे चेहरे प्रफुल्लित असतात, वेगवेगळा उत्साह असतो त्यांच्यामध्ये. आणि ज्या उत्साहाने तुम्ही माझं स्वागत केलं, मी तुमची खूप खूप आभारी आहे. माझ्या म्हणजे फ्रेश मला असं वाटलं तुम्हाला आज बघून माझा दिवस चांगला जाणार आहे, त्यामुळे मधून मधून मला करमलं नाही. या माणसांबरोबर राहायचा कंटाळा. कधी कधी मी 8 दिवस दौरा करते आणि 8 दिवसात माझ्या आजूबाजूला फक्त माणसंच असतात, माणसं म्हणजे माणसंच असतात, तसं माणसं म्हणजे पुरुष असतात. आणि मला बायकांबरोबर फार सर्व वाटतं. मी जरी महिला असले तरी माझं खातं असं आहे किंवा माझा प्रवास एवढा असतो की तेवढा प्रवास महिला माझ्यावर करू शकत नाही आणि मी शक्यतो जपते त्यांना, संध्याकाळ झाली तुम्ही घरी जा वगैरे. पण मला असं मुलींना बघून आज बरं वाटलं आणि आज माझा दिवस चांगला गेला. आता मला जर करमलं नाही तर नक्की मधून मधून तुमचे छान गोड चेहरे बघायला मी नक्की येईन. मुलींचं जीवन असं असतं, तर मला वाटतं नेहमी की घर सांभाळून शिक्षण सांभाळून मुलगी काम करत असते. अनेक मुलं मेरिटमध्ये येतात, त्यांना विचारलं जातं तुम्ही काय काय करता मेरिटमध्ये येण्यासाठी, तर ते म्हणतात आम्ही फक्त अभ्यास करतो, बाकी सगळं आई करते. पण जर एखाद्या मुलीला विचारलं की तुम्ही मेरिटमध्ये येण्यासाठी काय करता, तर ती अभ्यासासोबत आपल्या घरचं सुद्धा सगळं निभावून घेते. ती मुलगी तिला काही अंथरुणामध्ये चहा दूध मिळणार नाही. अनेक काही आहेत लाडके, आता पालक सुद्धा फार सजग झाले, पण तिला आई आजारी असली तर ती घरात स्वयंपाकघर सांभाळते, घरामध्ये काही घटना घडली तर घर सांभाळते, आई वडिलांची काळजी घेते, सेवा घेते, धाकट्या भावंडांना सांभाळते. आणि ते सगळं करून तुमच्यापैकी अनेक मुली असतील ज्या स्वतःचा डब्बा स्वतः तयार करून सकाळी कॉलेजमध्ये येत असतील, अनेक मुली असतील ज्या घरातल्या भावंडांनाही डब्बा पॅक करून देत असतील, अनेक मुली असतील ज्या घरामध्ये आई कुठे व्यस्त असेल, आई दुसऱ्या कामामध्ये असेल तर आईचं सगळं काम हे स्वतःच्या खांद्यावर घेत असतील आणि मग कॉलेजमध्ये येत असतील. त्यामुळे जेव्हा स्त्री एखादं काम करते तेव्हा ती घर वाऱ्यावर सोडून देत नाही, घराच्या जबाबदाऱ्या पूर्ण करते. म्हणजे मी सुद्धा, मला काही लग्नाच्या आधी किंवा कॉलेजमध्ये असताना काही काम करावं लागायचं नाही, कारण हातापायाशी माणसं होते. दुर्दैवानं माझ्या म्हणजे आईचं म्हणा की मला काही चहा पण करता येत नव्हता, पण मी बाहेरची कामं सगळी सांभाळायचे. म्हणजे सगळं घर बनवणं, घर सांभाळणं, घरातले येणारे जाणारे कोण त्यांच्याशी नातं ठेवणं, त्याच्यामुळे मला राजकारण सोपं गेलं. पण मला असं वाटतं की जेव्हा आज मी राजकारणात आहे तेव्हा माझ्यामध्ये मी राजकारण करत असताना मी स्त्री आहे याची जाणीव सर्वात महत्त्वाची आहे. मी स्त्री आहे याचा अभिमान मला सर्वात आहे. आणि मी स्त्री असताना मी काम करताना मी माझं घर सुद्धा सांभाळलं पाहिजे. माझ्या मुलाला सर्दी झाली रात्री तर मी त्याला 2 वाजता फोन केला, झोपला का, औषध घेतलं का, सकाळी फोन केला. म्हणजे जी आईचं मन जे असतं ते 10 ठिकाणी असतं, स्त्रीचं मन 10 ठिकाणी असतं. तिला घर पण बघायचं असतं, तिला बाहेर संसारही करायचा, बाहेरचाही संसार बघायचा असतो, घरातलाही बघायचा असतो. त्यामुळे ती डबल ड्युटी करत असते, डबल रोल करत असते. त्यामुळे हा डबल रोल यशस्वीपणे करण्याची शक्ती फक्त आपल्यात आहे. ही माणसाची दुसऱ्या पुरुषांमध्ये ही शक्ती नाही आहे. त्या आपण घरामध्ये या महिला सगळ्या प्राध्यापिका आहेत. या प्राध्यापिका माझ्या आधी प्राध्यापकच बोलले, मी म्हटलं आज प्राध्यापकांचा दिवस आहे म्हणून 35-35 मिनिटं प्रत्येकाला मी दिले होते. म्हणजे माझ्या लक्षात आलं की आज माझा पूर्ण वेळ असा, कारण एकदा प्राध्यापक उभा राहिला की 35 मिनिटाच्या खाली बसू शकत नाही. आणि ते प्राध्यापिक आहेत आणि ह्या घरामध्ये जाऊन घरून सकाळी आल्या असतील तर घरचं सगळं आवरून स्वयंपाक पाणी करून आले असतील. आता घरी गेल्यावर ह्यांचे जर नवरे असतील नोकरी करणारे तर ते घरी जाऊन म्हणतील बापरे आज खूप थकलो, पंकजाताईचा कार्यक्रम होता, आणि ह्या मात्र सरळ पदर खोचून स्वयंपाकघरात जातील आणि संध्याकाळच्या जेवणाची सगळ्यांची व्यवस्था करतील. हे स्त्रीला जे आहे तो डबल रोल तिला क्रमप्राप्त आहे, त्या डबल रोलमध्ये सहकार्य केलं पाहिजे. त्यामुळे आपल्यावर जबाबदारी आहे. मी माझ्या मुलाला असं शिकवलंय की हे काम तुझं नाही, असं मी त्याला काही शिकवलं नाही. मी त्याला हे सांगितलंय की तू जर घरामध्ये कोणी आलं तर तुला प्लेट उचलायला लाज वाटली नाही पाहिजे. तुझ्या भविष्यामध्ये, तुझ्या परिवारामध्ये तुझ्या बायकोच्या बरोबरीने तूही काम केलं पाहिजे. घरामधल्या मावशा असतील, घरामधल्या महिला असतील, त्यांना सन्मान दिला पाहिजे.